नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत नगररचना व मूल्यधारण संचालनालयात या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला ज्युनियर ड्राफ्ट्समनची या ठिकाणी पदभरती सुरू करण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये या ठिकाणी संपूर्ण जी जाहिरात आहे ती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नवनवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी DTP.Maharashtra या वेबसाईटद्वारे या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण जी या ठिकाणी नगररचनेची जी वेबसाईट आहे त्याद्वारे तुम्हाला माहितीपत्रक या ठिकाणी देण्यात आलेले आहे. यामध्ये अशा स्वरूपात या ठिकाणी जाहिरात आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत या ठिकाणी नगररचना व मूल्यधारण विभागात या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये कनिष्ठ आरेखन गट क ह्या पदासाठी या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यासाठी काही सूचनासुद्धा आहेत. यामध्ये मित्रांनो हा फॉर्म तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन स्वरूपात फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरत असताना तुम्हाला या ठिकाणी पहिल्यांदा नोंदणी करायची आहे, त्याचबरोबर प्रोफाईल निर्मिती आणि प्रोफाईल अपडेट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर अर्जाची परीक्षा शुल्क भरायचं आहे. त्याचबरोबर छायांकित प्रतसुद्धा अपलोड करायचे आहे, अर्जाची प्रिंटआउटसुद्धा घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला हा अर्ज तुम्हाला या ठिकाणी 17/7/2025पर्यंत रात्री 23 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर अर्ज सादर करण्यासाठी काही सूचना आहेत. यामध्ये मित्रांनो उमेदवारांची ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे. त्याचबरोबर अर्ज सादर करत असताना शैक्षणिक प्रमाणपत्रे, त्याचबरोबर आवश्यक जी कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहेत. त्याचबरोबर काही डॉक्युमेंट्स या ठिकाणी स्कॅन करून या ठिकाणी पाठवायचे आहे. त्याचबरोबर अर्ज प्रक्रियेमध्ये सर्व टप्प्यातील माहिती या ठिकाणी भरून विहित परीक्षा शुल्क या ठिकाणी भरायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी ही परीक्षा या ठिकाणी तुम्हाला कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहेत. यामुळे महाराष्ट्रातील राज्यातील परीक्षा ही पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नाशिक, मुंबई येथे केले जाणार आहेत. वाटप करण्यात आलेल्या केंद्रामध्ये अपरिहार्य कारणास्तव बदल होण्याची शक्यता सुद्धा आहे. म्हणजे एक्झाम सेंटर जे देण्यात आले आहे त्यामध्ये तुमच्या ठिकाणी बदल होण्याची शक्यता आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पदसंख्या यासाठी कनिष्ठ आरेखन ही पोस्ट असणार आहेत. ह्यासाठी वेतन असणार आहेत S8मध्ये 25,881मध्ये एकूण 28 जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला अनुसूचित जातीसाठी 3, जमाती 2, विजा 1, बज ब 1, भज क 1, भज ड 1, विमप्र 1, एम व 5, SEBC 3, EWS 3 आणि ओपन 7 जागांची पदभरती असणार आहे. त्याचपैकी मित्रांनो तुम्हाला सर्वसाधारणसाठी एकूण 16 जागा, महिलांसाठी 8 जागा, त्याचबरोबर खेळाडूंसाठी 0 आहेत, माजी सैनिकांसाठी 2 जागा आहेत, तर प्रकल्पग्रस्त 0, भूकंपग्रस्त 0, प्रकल्पग्रस्त 0, अंशकालीन पदवीधर 2 जागा आहेत. त्याचबरोबर दिव्यांगासाठी 1 जागा, त्याचबरोबर अनाथांसाठी कोणतीही जागा नसणार आहे. याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी सर्व प्रादेशिक विभागाकडून अनुकंपा व्यतिरिक्त या ठिकाणी जे आरक्षण असतात ते आरक्षणसुद्धा लागू होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपरोक्त रिक्त पदाचे A1 हे पद शासन नियमानुसार या ठिकाणी दिव्यांग पदासाठी राखीव असणार आहे. त्याचबरोबर हा फॉर्म तुम्हाला 19 जूनपासून ते म्हणजे 17 वाजल्या म्हणजे 5 वाजल्यापासून ते 20 जुलै सायंकाळी 23 वाजेपर्यंत तुम्हाला भरायचा आहे. त्याचबरोबर परीक्षा शुल्क ही या ठिकाणी 21 जुलैपर्यंत 23 वाजेपर्यंत तुम्हाला भरायची आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल तुम्हाला dtp.maharashtra.gov.in ह्या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी जी परीक्षा आहे त्या ठिकाणी कनिष्ठ आरेखन ही पद्धत या ठिकाणी परीक्षा ही 2 स्तरावर या ठिकाणी तुम्ही कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला किमान 45% गुण या ठिकाणी प्राप्त करायचे लागणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी शैक्षणिक माहिती काय आहेत या ठिकाणी आपण पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो पदाचे नाव आहेत कनिष्ठ आरेखन, यासाठी गट क ची पोस्ट असणार आहेत. यासाठी मित्रांनो शैक्षणिक अर्हता महत्त्वाची असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला माध्यमिक शाळा उत्तीर्ण असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी मान्यताप्राप्त शासकीय संस्थेतून 2 वर्षाचा स्थापत्य किंवा वास्तुशिल्प आरेखन पाठ्यक्रम पूर्ण असावा. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला 10वी बरोबर ITI draftsman civil हा लागणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, यामध्ये ज्युनियर इंजिनियर डिप्लोमा सिव्हिल किंवा BE BTech civil engineer तुम्हाला या ठिकाणी चालू शकणार नाही. यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे. यामध्ये 2 इयर सर्टिफाईड CTC अंतर्गत जो कोर्स असतो तो लागणार आहे. त्याचबरोबर ATS अंतर्गत अप्रेंटिसशिप ट्रेनिंगसुद्धा किंवा चालू शकते तुमचं. त्याचबरोबर 2 वर्षे diploma course in draftsman civil हा सुद्धा चालू शकतो किंवा 2 वर्षे ड्राफ्ट्समन आर्टिकल्चर ड्राफ्ट्समन हे सुद्धा तुमचं चालू शकतं. लक्षात घ्या, या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला 10वी बरोबर ड्राफ्ट्समन सिव्हिल हाच फक्त लागणार आहेत. मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी डिप्लोमा सिव्हिल किंवा BTech किंवा डिग्री सिव्हिल लागणार नाही, या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर तांत्रिक अर्हता सुद्धा असणार आहेत. नामनिर्देशित उपरोक्त पदा नियुक्त करण्याच्या व्यक्तीने मान्यताप्राप्त संस्थेतून स्वयं संगणक अर्हता ऑटोकॅड सुद्धा तुमचं लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी परीक्षा शुल्क असणार आहेत. परीक्षा शुल्क या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला परीक्षा शुल्क या ठिकाणी 1000 रुपये ओपन्स असणार आहेत आणि रिझर्वेशनसाठी 900 रुपये फी असणार आहेत. त्याचबरोबर हे फी शुल्क या ठिकाणी कोणत्याही बँकेचे चार्जेस सुरू घेण्यात येणार आहेत. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला urban.maharashtra किंवा dtp.maharashtra किंवा ese.maha.nic.in या वेबसाईटवर तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता. त्याचबरोबर स्पर्धात्मक परीक्षा स्थगित करणे, रद्द करणे किंवा अंशतः बदल करणे हे सगळे अधिकार या ठिकाणी नगरविकास मंत्रालय या ठिकाणी राखू असणार आहेत. यासाठी वयोमर्यादा मित्रांनो वयोमर्यादा ओपनच्या या ठिकाणी 18 ते 38 वर्षे असणार आहेत. कास्टसाठी मित्रांनो 13 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर यामध्ये मित्रांनो तुम्हाला अभ्यासक्रम असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकूण 4 घटक असणार आहेत. यामध्ये मराठी घटक असणार आहेत, 15 प्रश्न 30 गुण असणार आहेत. पुढचा आहे तो इंग्रजी, त्यासाठी 15 प्रश्न 30 मार्क असणार आहेत. त्याचबरोबर त्यासाठी पुढचा आहे तो चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान, यासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण 15 प्रश्न असणार आहेत आणि 30 मार्काची तुमची एक्झाम असणार आहे. त्याचबरोबर बौद्धिक चाचणीसाठी मित्रांनो तुम्हाला 15 प्रश्न 30 गुण अशी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी एक्झाम असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जर 4 घटक असतात त्यासाठी 60 प्रश्न असणार आहेत आणि 120 गुणाची तुमची या ठिकाणी एक्झाम असणार आहेत. यासाठी मित्रांनो कनिष्ठ अभियंता या पदासाठी मित्रांनो 2 स्तरावर परीक्षा घेण्यात येणार असून प्रथमतः ऑनलाईन परीक्षा असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला 45% गुण या ठिकाणी मिळवायचे आहेत. त्याचबरोबर व्यवसाय चाचणीसाठी मिळणार तुम्हाला किमान 45% सुद्धा गुण मिळवायचे आहेत. यासाठी मित्रांनो तसेच लेखी परीक्षा व व्यवसाय चाचणी एकत्रित 200 गुणाची असणार आहेत. यामध्ये मित्रांनो 120 या ठिकाणी लेखी परीक्षा आणि 80 गुण व्यवसाय चाचणीसुद्धा तुमची असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला झेड स्कोर नॉर्मलायझेशन पद्धत अवलंबण्यात येणार आहे. यासाठी मित्रांनो काही महत्त्वाचे आणि जबाबदारी सूचनासुद्धा आहेत. यामध्ये विकास योजनेअंतर्गत या ठिकाणी फेरबदल होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर शासनाकडून प्राथमिक नकाशे, त्याचबरोबर सर्व जे काही शासन निर्णय असतात या ठिकाणी लागू शकणार आहेत. सहाय्यक आरेखन या ठिकाणी कामामध्ये मदत करणे किंवा जे पोस्ट आहेत आरेखन कनिष्ठ आरेखन गट क ह्याची सर्व मूलभूत जी कामं असतात हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पार पाडावी लागणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगानुसार आणि यामध्ये अनुसूचित जाती जमाती, त्याचबरोबर विमुक्त जाती जमाती, विशेष मागासवर्ग ह्या घटकानुसार या ठिकाणी नॉन क्रिमिनल या ठिकाणी लागणार नाही. त्याचबरोबर ज्या राहिलेल्या कास्ट असतात त्यामध्ये विजा, बजब, भजक, भजड, इमाव आणि SCBCसाठी या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिनल लागणार आहे. हे नॉन क्रिमिनल तुम्हाला 2025-26साठी वैध असणार आवश्यक करायचे. त्याचबरोबर या ठिकाणी फॉर्मवरती सुद्धा या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला इतर आरक्षण असतात, त्यामध्ये खेळाडूंचं आरक्षण आहे, त्याचबरोबर माजी सैनिकांचं आरक्षण आहे, त्याचबरोबर प्रकल्पग्रस्त आरक्षण, भूकंपग्रस्त आरक्षण आहे, अंशकालीन पदवीधर असे सर्व आरक्षण तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी झेड स्कोर नॉर्मलायझेशन पद्धत या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यामध्ये तुम्हाला रॉ स्कोर, त्याचबरोबर एक्स स्कोर आणि फायनल स्कोर या ठिकाणी तुम्हाला स्टँडर्ड डिव्हिजननुसार तुमच्या या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्शन झाल्यानंतर काही या ठिकाणी जे डॉक्युमेंट्स असतात ते या ठिकाणी घेऊन जायचं आहे. त्यामध्ये शैक्षणिक प्रमाणपत्र, अनुभव असल्यास त्याचा प्रमाणपत्र, डोमासेल, त्याचबरोबर जन्मतारखेबाबत या ठिकाणी जन्मनोंद, शाळा सोडला दाखला किंवा या ठिकाणी दहावीचं प्रमाणपत्र, कास्ट असेल तर कास्ट सर्टिफिकेट, त्याचबरोबर वैधता, नॉन क्रिमिनलमध्ये मोडत असल्यास त्याचं लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, खेळाडू असल्यास आत्महत्याग्रस्त पालक वगैरे जे काय असल्यास, दिव्यांग असल्यास त्याचं EWS असल्यास किंवा इतर जे समानता आरक्षण असतात त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला घेऊन जायचं आहे. ओके, तरी होती मित्रांनो महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत कनिष्ठ आरेखन यांच्यामध्ये या ठिकाणी पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नवनवीन मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.